आजवर पछाडलेला असं आपण काय पाहिलं नाही. पछाडलेला माणूस, घर, दार, खिडक्या, वाडे, मांजर, कोंबड्या, कुत्री आणि अजून लय काय काय. लयच डोक्याबाहेर म्हणून पछाडलेला सिनेमा बघितलाय. पण पछाडलेली मंदिरं पाहिलीत का? हा, भारतात अशी काही मंदिरं आहेत जिथं पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज चालतात. काही मंदिरात लोकांना लागीर झालेली भूत पळवायला आणलं जातं, तर काही ठिकाणी स्वतः भूतच येऊन राहतात म्हणे. चला मग बघूया आपल्या भारतातील काही मोस्ट हॉन्टेड मंदिरं. इथे लोक पाप धुवून काढण्यासाठी उकळतं पाणी अंगावर ओतून घेतात. राजस्थानमधील mahendrapur balaji हे मंदिर भूत काढण्यासाठी प्रसिद्ध आहे. बहुधा भारतातील एकमेव ठिकाण आहे जिथे लाईव्ह भूत काढण्याचा प्रकार चालतो. हे मंदिर राजस्थानमधील दौसा जिल्ह्यात आहे. इथं पछाडलेली हजारो लोक स्वतःवर उकळतं पाणी ओतून घेतात, तर काही जण स्वतःला साखळदंडाने भिंतीला बांधून ठेवतात. असं म्हटलं जातं की या जागेच्या आसपास बरीच भूतही फिरतात. या मंदिरात लोक हनुमानाची पूजा करण्यासाठी व भूतांना पळवून लावण्यासाठी येतात. भाविकांच्या म्हणण्यानुसार हे स्थान भूत आणि भूताटकी झालेल्या लोकांना मुक्त करते. वाईट आत्म्यांपासून मुक्त मिळवण्यासाठी लोक त्यांच्या तळहातावर कापूर लावतात. या मंदिरात पौर्णिमेच्या वेळी लोक भूतांपासून मुक्ती होण्यासाठी मंदिरात येतात. या मंदिरात लोक धावत येतात. अशा बाधित लोकांना पवित्र झाडूने झाडले जाते. भूत जास्त स्ट्रॉंग असेल तर लोकांना त्याच्या तळहातावर कापूर जाळवावा लागतो. दरवर्षी या मंदिरात भूतांचा मेळावा देखील असतो. या मंदिराच्या छतावर लोक लटकतात आणि देवाला शिव्या देतात. हे मंदिर कर्नाटकातील gangapur आत आहे. अमावस्या आणि पौर्णिमेच्या वेळी लोक इथे येतात. एकदा का भूत सगळे जमले की सकाळी 11:30 वाजता महामंगल आरती सुरू होते. या दरम्यान या लोकांमध्ये भूत आहेत आणि अशी लोकं किंचाळायला सुरुवात करतात. असं म्हणतात की त्यांना त्रास होत असतो म्हणून ते देवांना शिव्या देतात. काही जण तर अगदी भिंतीवर, मंदिराच्या तटबंदीवर चढण्याचा प्रयत्न करत असतात. येथे नवरात्र उत्सव काळात लोकांच्या अंगात येते. चंडी देवीला देवीचं एक हिंसक रूप मानलं जातं. भूत पळून लावण्यासाठी haridwar मधलं महत्त्वाचं मंदिर आहे हे. नवरात्र उत्सवात देवीचं वारं इतकं तीव्र असतं, देवीच प्रत्यक्षात लोकांवर ताबा मिळवते आणि लोकांच्या अंगात देवी संचारते.
दुष्ट आत्म्यांपासून मुक्त होण्यासाठी लोक या मंदिरात येतात. हे मंदिर बिहार उत्तर प्रदेश सीमेवर आहे. असे मानले जाते की हे मंदिर एक निराश ब्राह्मणच आहे. त्याची इच्छा होती की लोकांनी त्याला देव मानून त्याची पूजा करावी. येथे लोक दुष्ट आत्म्यांपासून मुक्त होण्यासाठी तेथे जातात. तर मित्रांनो, ही आपल्या कानावर आलेली बातमी. आपण कुठे पण अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही. जे सापडले ते दाखवले, एवढाच आपला हेतू आहे. व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.